मित्रमैत्रिणींनो, आजच्या या कथेचे लेखक आहेत व्यंकटेश देवनपल्ली. रात्रीचे 10 वाजत आले होते. कमलताईंची ही रोजची झोपायची वेळ. मिताहार, नियमित झोप, सकाळचं फिरणं, योगा आणि वाचन, अगदी आखीव रेखीव अशी त्यांची दैनंदिनी होती. त्यात काही फरक नसायचा. त्यांनी वयाची 75 केव्हाच ओलांडली आहे, तरीही त्या अजूनही दैनंदिन जीवनात कमालीच्या सक्रिय आहेत. येत्या 20 ऑक्टोबरला राणीज किचनला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे आज त्यांची झोप काहीशी चाळवली होती. त्यांच्या डोळ्यासमोर गतस्मृतींनी एकच तुफान गर्दी केली होती. कारेकरांच्या कुटुंबात सामील होऊन त्यांना 60 वर्ष होत आली असावीत. लग्न झालं त्यावेळी कमल मॅट्रिक पास झालेली 18 वर्षांची कन्या होती. सासरे बाळकृष्णपंत कारेकर हिंदीचे प्राध्यापक आणि नावाजलेले साहित्यिक होते. त्यांचे पती नरहरपंत यांचे इंग्रजी भाषेवर विलक्षण प्रभुत्व होते. पदव्युत्तर शिक्षण सुरू असतानाच नरहरपंत एका शाळेत शिक्षकही होते. दरम्यान पहिलं अपत्य सुधीर आणि त्यानंतर कन्या मेघाचा जन्म झाला. नरहरी MAची परीक्षा पास होऊन शहरातल्या एका नामांकित महाविद्यालयात इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले. त्यानंतर ते सुटाबुटातले साहेब झाले. त्यांचे व्यक्तिमत्व पार बदलून गेले. नरहरींना मॅट्रिक पास कमल खटकायला लागली. कमलनं पुढं शिकावं म्हणून त्यांनी रेटा लावला. कमलला पुढे शिकायची इच्छाच नव्हती. सुनेची ही घालमेल सासऱ्यांच्या नजरेतून सुटली नाही. एके दिवशी त्यांनी नरहरीला सुचवलं, नरहरपंत, मला मान्य आहे की तुम्ही उच्च विद्याविभूषित झाला आहात. प्रतिष्ठित लोकांत तुमचं उठबस असते. मॅट्रिक पास झालेली कमल तुम्हाला खटकत असावी. ती सामान्य गृहिणी असेल हे कबूल आहे, परंतु ती एक आज्ञाधारक पत्नी, प्रेमळ आई आणि उत्तम सुगरणही आहे. सगळ्यांचे पोट सांभाळताना ती मोठ्यांची मनही सांभाळते. ते सगळं सोडून तिने फक्त तिच्या महत्त्वाकांक्षेकडे भर दिला तर तुम्हाला चालेल का, हे आधी ठरवा. तुमचं तिच्यावर प्रेम असेल तर तिला स्वेच्छेने आणि तिच्या सवडीने विकसित होऊ द्या. तुमच्या इच्छेखातर जबरदस्तीने तिच्यात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करू नका. तिनं मनात आणलं तर ती कुठलंही कार्यक्षेत्र गृहक्षेत्राइतकंच उत्तमरित्या सांभाळू शकेल हे मी खात्रीने सांगतो. समोरच्यांचे मन प्रेमाने जिंकावी लागतात, त्यांचा दुस्वास करून नव्हे. कमल जशी आहे तसं स्वीकारण्यातच तुमचं सुख दडलेलं आहे. तिला सुखी ठेवा आणि तुम्ही सुखी व्हा. त्यानंतर नरहरपंतांनी कमलवर कसल्याच बाबतीत सक्ती केली नाही. कमलमध्ये मात्र आमूलाग्र बदल घडत गेला. नरहरपंत त्यांच्या रात्रीच्या वाचनासाठी महाविद्यालयातून लायब्ररीतून इंग्रजी कादंबऱ्या आणायचे.
एकदा सहज कमलनं पर्ल बकचं the good अर्थ पुस्तक चाळलं. त्या कादंबरीने तिच्या मनाचा ठावच घेतला. त्यानंतर अनेक ग्रंथ ती धडाधड वाचत गेली. एकदा कमलला लिओ टॉलस्टॉयची ॲना कॅरेनिना कादंबरी वाचताना नरहरपंतांनी पाहिलं आणि ते इतके आनंदून गेले की तिचा हात हातात घेऊन त्यांनी तिला गरकन फिरवली. त्यानंतर त्या उभयतांनी पुस्तकांवरच चर्चा झडत गेल्या. नरहरपंत पुन्हा एकदा कमलच्या प्रेमात पडले. चिरंजीव सुधीर आणि कन्या मेघा यांची अभ्यासात उत्तम प्रगती सुरू होती. कारेकर कुटुंबियांच्या मस्तकावर साक्षात सरस्वतीचा वरदहस्तच असावा. सायन्स विभागात सुवर्णपदक मिळवत द्विपदवीधर झालेल्या सुधीरला खूप ठिकाणाहून बोलावणी आली, परंतु त्याने स्वतंत्र क्लासेस सुरू करण्यास पसंत केले. आपल्या ज्ञानाचा उपयोग एकाच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना न होता शहरातल्या सगळ्याच गरजू विद्यार्थ्यांना व्हावा हा एकमेव शुद्ध हेतू त्याचा मागं होता. पैसे कमवणे नाही. लवकरच कन्या मेधाचेही लग्न झाले आणि त्यानंतर ती विदेशात स्थायिक झाली. कोणतं निमित्त होतं ते आठवत नाही, परंतु एके दिवशी नरहरपंतांनी त्यांच्या महाविद्यालयातील मोजक्या प्राध्यापक मंडळींना आणि प्राचार्यांना घरी जेवायला बोलावले होते. सगळ्यांनी स्वयंपाकाचं मनापासून कौतुक केलं. पुढच्याच आठवड्यात प्राचार्यांच्या घरी कुठला तरी कार्यक्रम होता आणि त्यांना आदल्या आठवड्यात आस्वाद घेतलेला भोजनाचा मेनू हवा होता. त्यांनी कमलताईंना गळ घातली. त्यांचा आग्रह त्यांनी मोडवला नाही. त्यांना कमलताईंनी ते आव्हान स्वीकारलं आणि त्यांनी 25 लोकांचं जेवण पहिल्यांदा पुरवलं. ती कमलताईंची पहिली कमाई होती आणि अगदी अनपेक्षितपणे राणीज किचनची मुहूर्तमेढ रोवली गेली. तारीख होती 20 ऑक्टोबर. मग हळूहळू विविध कार्यक्रमांच्या ऑर्डरी येत राहिल्या. दुपारी ऑफिसात डबे पुरवायचं काम. नरहरपंतांनी बंगल्याच्या मागच्याच बाजूला असलेल्या हॉलमध्ये अद्ययावत अशा किचनची व्यवस्था करून दिली त्यांच्यासाठी. व्यवसायात नरहरपंतांची साथ सोबत होती. सगळंच कसं आलबेल चालू होतं. कमलताईंचा संसारगाडा सुरळीतपणे सुरू होता. अचानक एके दिवशी देवाजींना नरहरपंतांसाठी खास पालखी पाठवली. कसलं दुखणं नाही, खुपणं नाही. नरहरपंत अचानक देवाघरी गेले. प्रिय पतीला, जिवलग मित्राला भगवंतांनाच नेलं तर कमलताईंना तक्रार तरी कोणाकडे करायची? राणीज किचनमुळे त्यांचं आयुष्याचं रहाटगाडगं चालूच राहिलं. बघता बघता नरहरपंतांना जाऊन 5 वर्ष झाली आणि पुढच्याच आठवड्यात राणीज किचनला 25 वर्ष होतील असा विचार करता करता निद्रादेवीने कमलताईंच्या डोळ्यांवर अलगद शाल पांघरली. दुसऱ्या दिवशी सकाळी कमलताई ब्रेकफास्ट घेत होत्या. तेवढ्यात सुधीरनं, त्यांच्या मुलानं त्यांच्या हातात एक पाकीट देत सांगितलं, आई, ह्या रविवारी संध्याकाळी 50 लोकांसाठी ऑर्डर आहे. ते 5000 रुपये ॲडव्हान्स देऊन गेलेत. उरलेले पैसे ते त्या दिवशी संध्याकाळी देतो म्हणाले.
फूड डिलिव्हरी ते स्वतः घेऊन जाणार आहेत. कमलताईंनी कॅलेंडरकडे पाहिलं. कपाळावर बारीकशा आठ्या उमटवत त्या म्हणाल्या, सुधीर बाळा, सुधीर बाळा, ऑर्डर घ्यायच्या आधी मला विचारायला हवं होतं किंवा राणीला विचारायला हवं होतंस. बरं असू दे, आज तू पहिल्यांदाच ऑर्डर घेतलीस. ह्यापुढे कस्टमरला माझ्याकडे किंवा राणीकडे पाठवत जा. होय आई म्हणून सुधीर तिथून सटकला. काहीतरी आठवल्यासारखं करून कमलताईंनी सुनेला आवाज दिला. अगं राणी, तुझ्या त्या बॉबकटवाल्या बिनटिकलीच्या सुनेचा फोन आला होता का गं? ती येणार आहे का इतक्यात? सुवासिनी स्वयंपाकघरातून बाहेर येत म्हणाल्या, होय सासूबाई, काल रात्री तिचा फोन आला होता. तिने तुम्हाला नमस्कार सांगितलाय. तुमचं काय काम होतं का तिच्याकडे? तिला फोन करायला सांगू का तुम्हाला? कमलताई फाडकन म्हणाल्या, ती तुझी सून आहे, माझं काय काम असणार आहे त्या बिनटिकलीवालीकडे? म्हणे फोन करायला सांगू का? खरं तर सुवासिनींना पहिल्यांदा रश्मीचा बॉबकटवाला फोटो कमलताईंना दाखवला होता तेव्हाच त्यांनी नाक मुरडलं होतं. रश्मीला पाहायला जाताना देखील यायला त्यांनी साफ नकार दिला होता. मी माझी सून लाखात एक आणली आहे, बघ तू तुझी सून कशी निवडती, मी नाही येणार जा, असं म्हणून त्या फुरगटून बसल्या होत्या. हसतमुख, उच्च शिक्षित, MBA केलेली, संस्कारी कुटुंबातील चुणचुणीत रश्मीला प्रत्यक्ष पाहिल्यावर, तिच्याशी संवाद साधल्यावर सुवासिनीच तिच्या प्रेमात पडल्या होत्या. सगळ्यांनाच रश्मी खूप आवडली. मुलगी आपल्या नातवालाच पसंत आहे म्हटल्यावर कमलताई काही बोलल्या नाही. रोहन आणि रश्मीचं लग्न थाटामाटात पार पडलं. रविवारी 20 ऑक्टोबरच्या दिवशी ये सुवासिनी आणि कमलताई नेहमीप्रमाणे संध्याकाळी 5 वाजता सप्तशृंगी मंदिरात जाण्यासाठी निघाल्या. तिथून दशभुजा गणपतीचं दर्शन करून घरी परत येईपर्यंत त्यांना 7:30 वाजले. पाहतो तर काय, प्रवेशद्वाराजवळच राणीज किचन सिल्वर जुबली असं भलं मोठं बॅनर लावलेलं होतं. कमलताईंचा फोटो असलेला we love you Kamalji banner झळकत होता. लॉनवर मंडप बांधून तयार होता. रंगबिरंगी दिवे झगमगत होते. स्टेजच्या समोर 50 एक निमंत्रित पाहुणे उत्सवमूर्तींची वाट पाहत बसलेले होते. चोहीकडे उत्साहाचं वातावरण होतं. आपल्या मुलानं सुधीरनं हा कार्यक्रम आयोजित केला असावा असं त्यांना वाटलं. कमलताईंना हे सगळंच अनपेक्षित होतं, पण या सरप्राईजमुळे त्या मोहारून गेल्या होत्या. इतक्या स्टेजवर सिल्क साडीत, कपाळावर टिकली, हातात चुडा आणि वेणी घातलेली रश्मी हातात माईक घेऊन प्रगट झाली आणि म्हणाली, उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार. 25 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी माझ्या आज्जेसासू म्हणजे कमलताईंनी ह्या राणीज किचनची मुहूर्तमेढ रोवली होती. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, असा तो बेहरत गेलेला वेल. राणीज किचनच्या ऊर्जित अवस्थेचं संपूर्ण श्रेय श्रीमती कमलताईंचेच आहे. अधिक वेळ न दवडता आजच्या समारंभाच्या उत्सवमूर्ती श्रीमती कमलताईंना मी विनंती करते की त्यांनी आपल्या सुनेसोबत स्टेजवर यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद. टाळ्यांच्या कडकडाटात कमलताई स्टेजवर आल्या. रश्मीने त्यांना शाल आणि श्रीफळ दिलं. त्यांच्या हातात माईक दिला.
कमलताई बोलायला उभ्या राहिल्या. आज मला माझे पितृतुल्य सासरे बाळकृष्ण पंत आणि माझे पती नरहर पंत यांची प्रकर्षाने आठवण येते. माझे सासरे म्हणायचे की मग मुलामुलींना सरस्वतीची उपासना करायला शिकवाल आणि सुनेला एखाद्या राणीसारखं लक्ष्मीसारखं वागवाल तर तुमचं अख्खं कुटुंब आनंदित राहील. माझ्या सासू सासऱ्यांनी मला राणीसारखंच वागवलं. कमल कुठलेही कार्यक्षेत्र उत्तम रीतीने सांभाळू शकेल हे त्यांचे शब्द माझ्या मनात वज्रलेपासारखे कोरले गेले आणि त्या दिवसापासून माझ्यातली नकारात्मकता संपून गेली. राणीज किचनचं निमित्त झालं. नोकरदार मंडळींना स्वच्छ घरगुती जेवण पुरवता येईल आणि काही गरजू लोकांना रोजगार पुरवता येईल या हेतूने मी हा व्यवसाय चालू केला आणि मी ह्या व्यवसायात आले. बाहेरच्या ऑर्डर येत राहिल्या. त्याच्यासोबतच नियमितपणे ऑफिसात दुपारचे डबे पाठवणंही सुरू होतं. 25 डब्यापासून सुरू झालेला हा व्यवसाय आज 200 डब्यांपर्यंत येऊन पोहोचला आहे. ठराविक संख्येनंतर दर्जा बिघडेल की काय या भीतीने लोकांची मागणी असताना देखील आम्ही तिथेच थांबलो आहोत. हे सगळं कर्तृत्व माझं आहे असं मी अजिबात मानत नाही. माझ्या सासऱ्यांनी दाखवलेली सकारात्मकता, माझे पतीची अनमोल साथ आणि माझी सून सुहासिनी याचा ह्यात फार मोठा वाटा आहे. आजवर माझ्या सुनेने सगळी नाती सांभाळत हे कुटुंब आनंदाने पुढं नेलं आहे. तिच्या रूपानेच आमच्या कुटुंबात लक्ष्मी नांदतीये. माझे सासरे म्हणायचे, उत्तर भारतीय लोक कन्याला बिटिया राणी आणि सुनेला बहुराणी म्हणतात. मुलीला आणि सुनेला ते राणीचा मान देतात. आणि आमच्या इथं काय होतं, माहेरी बिटिया राणी असलेली कन्या सासरी आली की नोकराणी होऊन जाते. माझी सून ह्या घराची राणी आहे ह्याचा विसर पडायला नको म्हणून मी तिला राणी म्हणूनच बोलवते. खरं तर आपली आई आपलं लालनपोषण करून आपल्याला मोठं करते. वयात येताच सासरच्या घरी पाठवणी करते. तिथेही सासूच्या रूपात आपल्याला आई भेटते. सासू आपली काळजी घेते. कालांतराने आपली सून येते आणि सुनेच्या सहवासात आपण अधिक वेळ व्यतीत करतो. आपल्या वृद्धापकाळात सूनच आईसारखी आपली काळजी घेते, सेवा करते. आईवडिलांचे घर सोडून दुसऱ्या घरची एक बिटिया राणी आपल्याकडे येते, आपला वंश पुढे नेते, तर मग आपणही तिला सुरुवातीपासूनच राणीसारखं वागवायला नको का? अर्थात त्या राण्यांनी कुठल्या ना कुठल्या कारणासाठी आपलं स्वतःचं असं वेगळं राज्य स्थापन केलं आहे. मी त्यांच्याविषयी बोलत नाही आहे. मी तशी खूप भाग्यवान आहे. देवानं मला खूप छान सून दिली आहे. उद्यापासून राणीज किचनचे व्यवस्थापन आमच्या घरची राणी म्हणजेच माझी सून सुवासिनीकडे सोपवते मी. मी राणीज किचन पाहत असताना ती घर सांभाळायची, पण आता माझी नातसून दुसरीकडे नोकरी करत आहे. बघूया भविष्यात काय वाढून ठेवलं आहे ते. आमच्या पाठीशी तुम्हा सगळ्यांचं तृप्त जीवांचे आशीर्वाद सदैव असू द्यात, एवढीच माझी प्रार्थना आहे. नमस्कार. कमलताई स्टेजवरच्या खुर्चीत स्थानपन्न होताच रश्मीने माईक घेतला.
आजी सासूंकडे पाहून हसत म्हणाली, आजी, मी नोकरी सोडून तुमच्या नातवासोबत इकडेच आली आहे. जे काही करायचं ते आम्ही इथेच करू. मी तुमच्या सेवेला आणि माझ्या सासूबाईंच्या मदतीलाच असेन. कारेकरांच्या पुढच्या पिढीतला राणीचा मान माझाच आहे. त्यानंतर तिने विनम्रपणे आजी सासूंना नमस्कार केला. नात सुनेला तोंड भरून आशीर्वाद देताना कमलताई गहिवरल्या. त्यांच्या डोळ्याच्या कडा नकळत ओलावल्या. कमलताईंचे जवळजवळ सगळेच नातेवाईक रौप्य महोत्सवी सोहळ्याला जमले होते. हे सगळं कसं काय शक्य झालं याचं गूढ त्यांना उकलेनासं झालं. तितक्यात कमलताईंच्या हातात पाकिट देत सुधीर म्हणाला, आई, डिलिव्हरीसाठी ते लोक आले आहेत. हे ऑर्डरचे राहिलेले बाकीचे पैसे. सुधीर राजा, ऑर्डर कुणाची होती ते सांगितलं नाहीस. पाकिट हातात घेत कमलताईंनी विचारलं. सुधीरनं हळूच त्यांच्या कानात सांगितलं, आई, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या निमंत्रितांसाठी दिलेल्या जेवणाची ही ऑर्डर आहे आणि ही ऑर्डर कारेकरांच्या पुढच्या पिढीतल्या राणीसाहेब रश्मींची आहे. मी त्यात फक्त मदतनीसाचं काम केलं आहे. कमलताई कातर आवाजात बोलल्या, राणी, मानलं गं तुझ्या निवडीला. तुझी सून तर माझ्या सुनेपेक्षाही सरस निघाली. मी तुझ्या सुनेचा विनाकारण दुस्वास केला, पण तिने मात्र ह्या आजे सासूचं मन प्रेमानेच जिंकून घेतलं हो. कमलताईंच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्याचवेळी WhatsApp to Kamaltai hip hip hooray या निनादात अख्खा मांडव दणाणून गेला होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, कमलताईंची नातसून म्हणजेच रश्मी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.